किचनमध्ये ह्या ह्या मुळ्यापासून काचऱ्या करणार आहोत. त्याचं साहित्य मग मी तुम्हाला दाखवते, पण आधी मुळा स्वच्छ हा धुवून घेतलेला आहे. आता हा मी सोलून घेणार आहे आणि त्याच्या काचऱ्या करून दाखवणार आहे तुम्हाला. कारण आपण नेहमीच मुळ्याची कोशिंबीर करत असतो, मुळ्याची भाजी करत असतो, परत मुळ्याची कापंही दाखवली तुम्हाला करून. आज मी आता मुळ्याच्या काचऱ्या दाखवणार आहे तुम्हाला करून. जशा आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो तसे आम्ही काचऱ्या करून दाखवणार आहे तुम्हाला. तर एक मुळा तुम्हाला ते चिरून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. त्यामुळे जरा वेगळा प्रकार, कारण आपण मुळ्या आमटीतही मुळा टाकतो तुरीच्या डाळीत, तोही दाखवायचा आहे तुम्हाला करून. सगळे व्हिडिओ बघा तुम्ही काय काय केलेलं आहे ते, भरपूर बघण्यासारखं काय काय आहे. मी कोकणातल्या सगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्या आवर्जून बघा. आता हा मी मुळा चिरून घेणार आहे. खऱ्या अशी गोल कापं काढली तरी पण चालतील किंवा असं मध्ये कापून केली तरीही चालतील, कशी तुम्हाला हवी तशी करू शकतो आपण. अशी मी अशी पातळ कापं करणार आहे मी, बघा अशी. मुळा मात्र कोवळा पाहिजे. हा मुळा चांगला आहे, टरटरीत आहे, ताजा आहे. काही वेळा मुळा अति उग्र असतो, मग ते पाणी काढून पण टाकायला लागतं. हा एवढा नाही वाटत आहे उग्र, कमी आहे वास, पण चव मात्र छान येते याची. अशी मी आता सगळी कापं करून घेते. मी दोन चमचे तेल टाकलंय, त्यावर ही मोहरी टाकली आहे, जिरं टाकलंय. या भाजीला जिऱ्याचा वास चांगला लागतो. आणि नेहमी फोडणी अशी आपण ना साईडला पण लावून घ्यायची, म्हणजे मग आपण भाजी टाकली तर ती चिकटत नाही. साईडला फोडणी तेल लागलेलं असलं की. तर मी यावर मुळा फोडणीला टाकणार आहे. हा आपण पातळ चिरून घेतलेला मुळा आहे ना, हा मी फोडणीला टाकणार आहे. डब्याला न्यायला ही भाजी खूप सुंदर आहे. आता त्यावर मी हळद टाकणार आहे, कारण फोडणी जरा जास्त तापलेली असली की हळद टाकली की करपून जाते, म्हणून मी आता हळद टाकली आहे. आणि त्यावर हिंग पण टाकणार आहे. हे मी सगळं परतून घेणार आहे.
असं बा साईडला अगोदर तेल लावून घेतलेलं असलं की मग भाजी चिकटत नाही. हो, किती कलरफुल भाजी आणि छान होईल भाजी, जरा वेगळा प्रकार. तर ही आपली फोडणी व्यवस्थित लागली आहे. आता मी वर झाकण ठेवणार आहे, दोन मिनिटांनी आपण बघूया. ह्या बघा कशा सुंदर दिसत आहेत त्या. त्याला वेळ लागणार नाही आहे, पटकन होणार आहेत ते. तर मी यावर तिखट मीठ घालून घेणार आहे. पहिल्यांदा तिखट घालते. सुंदर दिसत आहेत बघा, लाल तिखट. थोडीशी जिऱ्याची पूड घालणार आहे चवीला. मीठ चवीप्रमाणे मीठ, एक किंचित चिमूटभर साखर हवं, मी चिमूटभर त्याच्यावर साखर टाकते. तो पण एक चवीसाठी म्हणून मी एक थेंबर त्याच्यात अगदी किती पाव चमचा लिंबूचा रस टाकणार आहे, एक वेगळ्या चवीसाठी. त्यामुळे एकदम छान चव येईल त्याला. हे दोन मिनिटं परतली की आपली भाजी तयार होईल. मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे आणि परतून परतून अशी शिजवणार आहे. मग वरून खोबरं कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार. किती झटकन होणारी भाजी आहे. झाकण ठेवणार आहे. छानपैकी झालेले आहेत. आता यावर आपण कोथिंबीर आणि खोबरं टाकणार आहोत. ही आपली भाजी तयार, काचऱ्याची भाजी तयार, सुंदरपैकी चटपटीत अशी, आंबट गोड तिखट असं सगळं. आपली ही खाण्यासाठी तयार आहे.
अशा आपल्या मुळ्याच्या चुरचुरीत काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तर ह्या मी कशा केल्या, मुळा कसा चिरला, काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.